जे व्हिडिओ आम्ही करतोय त्यामध्ये पब्लिक स्वतःहून येते आणि दाद्या इथं तू हे बोलणार तसं नाही, तिथं तू हे बोलणार तसं नाही, याबद्दल तू हे बोलणार नाही.
हा. तुमचे व्हिडिओ घरी बघतात, काय प्रतिक्रिया येतात तो?
बायकोला मेन म्हणजे मराठी कळतच नाही.
शेवटी बट्टी लावून गेलास.
एक सेल्फी काढून घ्या लोकांच्या.
पाहुण्यात रुबाब करायचा होता.
ओके
भिकाऱ्याचा रोल आहे, एकतर करायला नाही म्हणतात गेला.
Okay okay.
नटी सोडून गेली म्हणून त्यांनी डिप्रेशन मध्ये फास लावायला गेला होता. त्यानं आमचा रातभर व्हिडिओ भेटला. नंतर त्या सगळ्या गोष्टीचा विसर करून त्यांनी तिसऱ्या दिवशी आम्हाला फोन लावला, दादा तुमच्यामुळे माझा जीव वाचला. शेवटला नारूने शिवी कंट्रोल केलाय बघा.
आणि माझ्यासोबत सध्या आलेले आहेत निवृत्तीनाथ उर्फ नारू, दुसरे आहेत विशाल उर्फ विसल्या आणि तिसरे आहेत बाल्या उर्फ बालाजी. जेव्हा फोन आला असेल तुम्हाला पोलीस स्टेशन मधून, कुठून फोन आला आणि काय सांगितलं तुम्हाला?
घेऊन गेलीत, ऑफिसमध्ये बसवले, चहा वेळ दिली.
चहा वगैरे झाला. आणि
साहेबांनी डायरेक्ट आम्हाला सांगितले की हे कंटेंट बंद करा, याच्यावर परिणाम होतोय दुसरा. शेवटी कायद्याच्या पुढे जाऊन चालत कायदा आहे.
हा, शेवटी कायदा आहे. म्हणजे माझ्या लहान मुलाला विचारले की बाबा काय तुझ्या पप्पाला काय नेलं रे, काय झालंय, काय केलं तुझ्या पप्पानं? मग त्या तेवढ्या गोष्टीमुळे आम्हाला कोणी जज करू नये.
मी काय व्हिडिओ करत नाही, शिव्या देऊन व्हिडिओ करत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खरं तुमच्या व्हिडिओमध्ये नाही आम्ही एकमेकांच्या मित्रांना बघतोय म्हणतात.
स्वप्न काही लय मोठे नाही आहेत. आमच्या मनात एवढंच आहे की लोकांना हसवता आलं पाहिजे.